नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या श्री स्वामी समर्थ या माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलमधून मी तुम्हाला विविध आपल्या सणांबद्दल माहिती देते, तसेच स्वामींचे विचार, स्वामींबद्दल काही गोष्टी याबद्दल सांगत असते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नागपंचमी हा सण का साजरा केला जातो, त्याची कारणं आणि नागपंचमी सणाचे महत्त्व याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सुरुवातीला श्री स्वामी समर्थ. श्रावणातील शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरी होणारी नागपंचमी देशातील विविध राज्यांमध्ये मोठ्या भक्ती आणि श्रद्धेने साजरी करतात. यावेळी नागपंचमी 29 जुलै 2025 रोजी म्हणजे आज आहे आणि या दिवशी नागदेवाची पूजा करण्याची परंपरा आहे. आपण नागपंचमी का साजरी करतो ते जाणून घेऊया. हिंदू पंचांगानुसार दरवर्षी नागपंचमी ही श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरी केली जाते, जी यावेळी मंगळवार म्हणजेच 29 जुलै 2025 रोजी म्हणजेच आज साजरी केली जाईल. बघा आता देशातील अनेक राज्यांमध्ये हा सण मोठ्या श्रद्धेने आणि आनंदाने साजरा केला जातो. काही ठिकाणी हा सण शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी साजरा केला जातो, तर काही ठिकाणी कृष्ण पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी करण्याची परंपरा आहे. या दिवशी नागदेवतेची योग्य विधीने पूजा केली जाते. धार्मिक श्रद्धेनुसार नागपंचमीला नागदेवताची पूजा केल्याने कुंडलीतील कालसर्पदोषाचा प्रभाव कमी होतो आणि जीवनात समृद्धी येते असं धार्मिक कारण आहे. त्यामुळे नागपंचमी हा सण साजरा केला जातो. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की नागपंचमी का साजरी केली जाते? आता बघूया ते. भारतातील प्रत्येक सणाला महत्त्व आहे, तर जाणून घेऊ नागपंचमी का साजरी केली जाते. चला तर पाहूया. हिंदू धर्मग्रंथामध्ये नागपंचमीशी संबंधित अनेक कथा आहेत, परंतु सर्वात प्रसिद्ध कथा महाभारत काळाशी संबंधित आहे. मान्यतेनुसार महाभारत काळात राजा परीक्षिताचा मुलगा जन्मेजय याने आपल्या वडिलांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी सर्पयज्ञ केला होता, ज्यामुळे नागांचा नाश झाला. मग त्याची आई उत्तरा यांच्या विनंतीवरून ऋषी आस्तिक यांनी यज्ञ थांबवला आणि सापाचे रक्षण केले. ज्या दिवशी हे घडले तो दिवस श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाचा पाचवा दिवस होता. तेव्हापासून श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागपंचमी साजरी करण्यास सुरुवात झाली आणि या दिवशी सापांची पूजा करण्याची परंपरा सुरू झाली. नागपंचमीचे महत्त्व असे मानले जाते की श्रावण शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी नागलोकात एक विशेष उत्सव असतो. अशी धार्मिक मान्यता आहे की जो कोणी नागपंचमीच्या दिवशी सापांना गाईच्या दुधाने स्नान घालतो तेव्हापासून सर्व साप त्यांच्या कुळाचे रक्षण करतात आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनाही सापांपासून कोणतीही भीती नसते.
कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं नागपंचमी सण का साजरी केली जाते आणि त्याचे महत्त्व. असेच रोज नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.